तू काय आणलंय ग? का सुट्टे पैसे न्यायला आले ना नुसती? हा, आम्हाला माहितच होतं आज आमचा सुट्ट्याचा फक्त धंदा होणार आहे.
जातो बाय.
येणार आहे बाजारात, नंतर घ्या विकणार आहे का ते?
ही मला घेतल्या.
मग हे कोणी घेतलं?
मी.
लगेच शॉपिंग पण. बरं आले मी आले. चला तर माझी तयारी झालेली आहे बाजार करण्याची. फोटो काढते की. कितीला आहे?
दहाला चार.
दहाला पाणीपुरी ना? अजून का तयारी नाही केली?
नाही, आत्ताशी आलो.
कितीला आहे कोथिंबीर ग? कोथिंबीर कितीला आहे? पाचला दोन.
आलो द्या एक.
सुरुवात का?
मग किती पाहिजे?
कसे बनवली नाहीस अजून?
दहा रुपये पंधरा द्या.
अरे बनवून एक ठेव ना.
मऊ
होय थोडस ठेवायचं ना.
मऊ झाल्यावर मग कसं खाणार मग?
अरे पण एक आपलं म्हणजे काय आहे त्याच्यात ते दाखवण्यासाठी बनवून ठेवायची.
मेवानी दिसल्या वेळेस म्हणणार का?
होय हा मंचुरियन कसं आहे?
फोटो काढून घे, फोटो काढून घे.
री काय केली खरेदी? होय. कांद्याची पात कसे? कांद्याची पात कसे? किती? तीस ला दोन. नुसती कांद्याची पात नाही? अरे पण नुसती कांद्याची पात पाहिजे मला. होय.
शेवगा शेंगा वीस रुपये, शेवगा शेंगा वीस रुपये, शेवगा शेंगा पंधरा रुपयाला, शेवगा शेंगा पंधरा रुपयाला, शेवगा शेंगा पंधरा रुपयाला, शेवगा शेंगा पंधरा रुपयाला, शेवगा शेंगा पंधरा रुपये, शेवगा शेंगा पंधरा रुपयाला, शेवगा शेंगा पंधरा रुपयाला, शेवगा शेंगा
आगे
पंधरा रुपयाला शेवगा शेंगा.
रिया हसला की. रिया इकडे घे जरा. अरे वा छान आहे चंपाकळी. कशी आहे? दहाला तीन. पॅक कर.
आला ठीक आला.
ही बी छान लागते.
रिया मी येऊ दे की जरा घेताना. ए बाया दे मला दे. ए रिया मला देताना दे.
बस का?
आ पायल. हा थांब जरा.
तुझ्याशिवाय प्रसिद्धी होणार नाही.
<laughs> कुणी चिरलाय कांदा एवढा बारीक? होय, मला एक प्लेट भर. कितीला आहे? वीस रुपये. काय काय दे एक पेंडी रे. बोर कसे आहेत?
ए मधली मला पाहिजे ना.
दहाला वीसचे पॅक कर ना.
ए पाचला सांगितलेलीस मला तू.
कितीला सांगितले ते?
मला पाचला सांगितलं.
दहाला का बोलतास मग? बर दे पा दे दोन दे.
ए ही मधली माझी आहेत रे. अहो आम्ही पिशवीच नाही ते आणल्या त्यांच्याकडे.
कुठली पण घे. दे तशी दोन दे दोन. दहा रुपयाचे ना? अरे एकाला एकच रेट सांगायचा ना भैया, एकाला एकच सांगायचा दर. असू दे असू दे ना, दे खायला ती त्यांना सगळं टाक. <laughs>
सुट्ट्या आहेत का बाळा? पण ही तुझं दहा रुपये.
ए दे तीन त्यांना. हाय की. कसं आहे गुलाबजाम? वडापाव किती? दहाला आहे? अरे वा स्वस्त आहे की. बघू एक दे, पार्सल दे.
मी म्हणते तुम्ही आलाच नाही, त्यांना कामाला लावले काय भाजीच्या आणाय काय होता.
पेपर आणलाय? बरं राहू दे मग त्याच्यातनच दे.
पप्पा होत गायत्री.
वडापाव <laughs> हा खायचंय तुम्हाला? खायचंय का दोघींना? खायचंय का?
काय वडापाव?
हा खाऊन कंटाळा आलाय. <laughs>
चल तिकडे.
स्टॉप घे <laughs> घे घे सगळ्यांचं घे. हम्म.
पोरांचा घ्यायचं दोन रुपये बघायला नाही काय का नाही?
अंगठा घेतलाय रोपा.
मला माहिती नको, मला ही फक्त पाहिजे.
कितीला या?
बापरे,
आणि
जाऊ देत आता काय मुलांना
हॉटेल चांगलं भरलंय.
आहे. बरंच खायचे पदार्थ सुद्धा भरपूर घेतलेला आहे आणि अजून थोडा बाजार करायचा बाकी आहे आणि हा करून मग नंतर हॉटेलमध्ये जायचं. हो ना श्रेया? आणि श्रेया सुद्धा मदत करायला आले व्हिडिओ करायला. Thank you. काय खायचंय तुला? पाणीपुरी?
तिला एक एक बनव एक.
अरे थोडं थोडंच लाव. मंचुरियन खायचंय. किती नाही काय?
नाही बाबा काय.
होय, दे ना एक.
ही पार्सलची सोय पाहिजे. छान केले.
मस्त आहे.
चमचा आहे का?
ती तीन विकत होती, म्हणजे दोनच विक.
जास्त नको पॅक करू. पण कशासाठी? तू काय? हो हो, पण दुपारी लागणार ना तुमचा नाश्ता.
बघूया की विचारतो आज देताय का उद्या देताय.
चालेल, मला आधी एक तास तरी फोन करा. हा
वय माया
बर <laughs> दे दे बस. तास
काय की किती प्लेट? एक प्लेट.
थांबा जरा दोन मिनिटं. किती रुपयाला आहे?
पंधरा.
काय अरे पंधराला आहे का?
आता मग कितीला? वीस लावती, पंधरा लावली या.
तिथे स्वस्त आहे तिथं, तो का मुलीकडं.
बर दहाला,
<laughs> बर दे.
पंधराला. पंचवीस.
ओम कितीला आहे ओम? वय रे ए सोहम, ए ह्याचं नाव काय? कितीला आहे अरे?
दहाला चार.
दहा चार आहे.
पाडले.
ज्यूस आणलाय कोणीतरी ज्यूस.
हा ज्यूस आणलाय.
किती वेळ बाजार आहे?
बघ आता गर्दी स्टेटस आम्ही टाकले की
होय?
हा ठीक आहे.
बाजार किती वेळ बंद आहे?
बारा वाजेपर्यंत आहे.
किती
बारा.
काका तुला देऊ का वडापाव? का नको? एक घास खातोय का?
नको ग, कशाला उगाच त्रास व्हायला देते सर.
ठीक आहे, नाही त्रास देत, एकाने काय होत.
रात किती वाजले? दहा साडे दहा वाजले ना आपल्याला. हां, रात किती वाजले आपल्याला?
ओके.
साडे दहा.
हम्म
ए होतो आलं.
छान बनवलाय वडापाव.
रात्री साडे दहा वाजले, दहा नाही बंट.
चंपाकली.
आता मी बंट संगतच घरी.
कॅरी बॅग यायची.
आता बंट बरोबर.
चला तर सर्व बाजार जो आहे तो करून झाला आणि खूप छान वाटलं बाजार करताना, कारण वेगवेगळे पदार्थ सगळे मुलं घेऊन आले होते आणि खरं खूप छान त्याची टेस्ट सुद्धा होती. सगळ्यांनी खूप छान असा बाजार आणला होता. भाजीपाला होता, खायच्या ज्या काही वस्तू होत्या त्या सुद्धा छान आणल्या होत्या. आणि माझी जी काय खरेदी झालेली आहे तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. ही आहे शेपूची भाजी, ही कोथिंबीर, मेथीची भाजी. ह्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या घरामध्ये शिल्लक आहेत, तरीसुद्धा आजचा जो बाजार आहे तो परत करावा लागला, कारण मुलं आहेत त्याच्यामुळे त्या मुलांची इच्छा काही आपण मोडू शकत नाही.
ढेसा आहे, इथं कांद्याची पात आहे
कोरडं बॉक्स आहे का? दोन आहे ते.
आणि याच्यामध्ये देशी मटकी जी आहे मोड आलेली ती आहे. इथं आहेत ही छोटी छोटी बोरं आणि हे आहे चंपाकळी,
त्या ती पोरं आहे त्या इकडं माझी कुल्फी संपली म्हणून. दुसरं कोणतं त्यांच्यापाशी पाठवा.
आलं आहे आणि ही आहे आवळा.
गाडीवर नसेल दुसरं पाठवा त्यांच्यापाशी.
आणि मंचुरियन जे आहे ते मी तिथे बाजारमध्येच खाल्लं आणि भेळसुद्धा जी आहे ती बाजारमध्येच खाल्ली आणि खूप छान एन्जॉय केलं. तर असं तर त्या मुलींनी किती नेल्या ग आता? त्या मुलींनी काय ही दहा वाली आहे, ही पिस्ता आहे.
किती पाच वाली घेणार आहे का?
पाच वाली घेणार आहे का कॅन्डी?
दोन तुला पाहिजे. अरे ही पण छान आहे. ठीक आहे.
ती
ही जर- ही
पाच वाली कॅन्डी आहे, ही कॅन्डी आहे बरं का.
कॅन्डी छान लागते खाऊन बघ.
हां तुला एक ना.
अजून एक द्या. सरांनी एक काय जर.
चला तर अशा पद्धतीनं होता आमच्या शाळगाव गावच्या ज्या शाळेतील मुलांनी भरवलेला जो बाजार होता तो अशा पद्धतीचा होता. तर खूप एन्जॉय केलं, खूप छान टेस्ट होती सगळ्याच पदार्थांना. आणि.